नमस्कार. hingoli जिल्ह्यातील सर्व शाळा मुख्याध्यापकांना सूचित करण्यात येते की काल रात्रीपासून अतिवृष्टी hingoli जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळे काही शाळांच्या परिसरामध्ये पाणी किंवा वा रस्त्यातील अडथळ्यांमध्ये पाणी निर्माण झालेलं असू शकते. याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्या निरोपानुसार आज hingoli जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. आपण काळजी घ्यावी. विद्यार्थी कुठेही धोकादायक परिस्थितीमध्ये वाहतूक करणार नाहीत आणि शाळेमध्ये येणार नाहीत, यासाठी ताबडतोब आपल्या सर्व ग्रुपवर आपल्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकांना याद्वारे मेसेजद्वारे, व्हिडिओद्वारे आपण त्यांना कळवावे. तसेच अतिवृष्टी परिस्थितीमध्ये जर समजा शाळांच्या इमारती कुठे आपल्याला निवासासाठी वगैरे देण्याचं काम पडत असेल तर त्या ठिकाणी आपण संबंधित गाव पातळीवर शाळांच्या इमारतीची जी चाबी असेल ती उपलब्ध ठेवावी, याची दक्षता घ्यावी. आपण सर्वांनी काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आपल्याला करण्यात येत आहे. धन्यवाद.